आहे. आणि या खेळासाठी आपल्या समोर श्रेया, अं, मनस्वी, कोण? अनुष्का, प्रगती याचे आहे. चला स्टार्ट.
कमरेत रिंग फिरवणे हा जो आपण या ठिकाणी खेळ घेतोय, या खेळामधून आपल्याला आपल्या रिंगवर लक्ष केंद्रित करून जास्तीत जास्त रिंग कशी आपल्याला फिरवता येईल हे आपलं लक्ष असेल. या खेळातून आपल्या बुद्धीचा विकास होतो, शरीराची शरीराचा व्यायाम घडतो आणि जास्तीत जास्त आपण ही रिंग कशी फिरवता फिरवत ठेवता येईल हे आपलं लक्ष असेल. या ठिकाणी वर्ग चौथीमधून वर्ग चौथीमधून श्रेया कुंडगीर गेली पाच मिनिट झालं या ठिकाणीची रिंग एका कमरेमध्ये तिनं फिरवणं चालू ठेवलेलं आहे. श्रेयासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. या ठिकाणी तीस तीस चाळीस हजार प्रेक्षक ही रिंगचा रिंग पाहण्याचा आनंद घेत आहेत. आनंदाई शनिवार या उपक्रमा अंतर्गत आपण या ठिकाणी कमरेतून रिंग फिरवणे, आपल्याला या श्रेयाची दाद द्यावी तेवढी कमी आहे, तिच्यासाठी एकदा टाळ्या जोरदार वाजवा. अशी अतिशय सहज हस्तगत केलेलं कौशल्य श्रेया कुंडगीरनं या ठिकाणी आणि या ठिकाणी.